चला प्रश्नांना समजून घेऊया. या मालिकेमध्ये आपलं सहर्ष स्वागत आहे. तर आपण राज्यसेवा मुख्य परीक्षा 7 मे 2022 या पेपर मधला 4 नंबरचा प्रश्न आपण बघणार आहोत. काय बघा, प्रश्न क्रमांक 4, संकल्प संकीर्ण या शब्दामध्ये खालीलपैकी कोणता उपसर्ग अचूक आहे असा प्रश्न आपल्याला विचारलाय. आता पर्याय बघितले तर आपल्याला वाटतं की 1 नंबरचं उत्तर यायला पाहिजे, कारण दोन्ही शब्दांमध्ये आपल्याला संक संक दिसतंय. उपसर्गाची कन्सेप्ट तुम्हाला माहित आहे असं समजून मी सांगतोय, तरीही उपसर्ग म्हणजे काय एकदा सांगतो. शब्दाच्या पूर्वी, अगोदर, अलीकडे, सुरुवातीला, डाव्या बाजूला एक किंवा अनेक अक्षरं जोडली जातात आणि त्या अक्षरांना उपसर्ग म्हणतात. परंतु आपल्या या मालिकेचं नाव आहे की प्रश्नांना समजून घेऊया. आयोगाने हा प्रश्न विचारला म्हणजे एवढ्या सहजासहजी त्याचं उत्तर नाही येणार आहे. तर बघा, संकल्प आणि संकीर्ण शब्दामध्ये सम हा उपसर्ग आहे. कसा ते बघा, तर सम अधिक कल्प अशी संधी आहे आणि सम हा संस्कृत भाषेमधला उपसर्ग आहे. तर काय होतं, मच्या पुढं कुठलंही व्यंजन आलं, मच्या पुढं कुठलंही व्यंजन आलं तर म निघून जातो आणि मचा अनुसार होतो आणि तो त्याच्या पूर्वीच्या अक्षरावर दिला जातो असा संधी नियम सांगतो. म्हणजे असं मच्या पूर्वीचा अक्षर आहे स, त्याच्यावर अनुसार दिला आपण संकल्प शब्द तयार झाला. आणखी एक उदाहरण बघा, सम अधिक किर्ण, मच्या पुढं कुठलंही व्यंजन आलं तर म निघून जातो, मचा अनुसार होतो आणि तो त्याच्या पूर्वीच्या अक्षरावर दिला जातो. म्हणजे कसं, संकीर्ण हा संधी नियम आहे आणि हा उपसर्गामध्ये आपल्याला वापरायचा आहे. आणि म्हणून संकल्प आणि संकीर्ण या शब्दामध्ये सम हा उपसर्ग आला पाहिजे, ना की संक हा उपसर्ग आला पाहिजे. प्रश्न क्रमांक 4 चं उत्तर पर्याय क्रमांक 2 आलंच पाहिजे. आपण बघूया प्रश्न क्रमांक 4 चं उत्तर पर्याय क्रमांक 2 आलंय का. प्रश्न क्रमांक 4 उत्तर क्रमांक 2, उत्तर बरोबर आलेलं आहे.